मला ज्यावेळेस प्रश्न विचारला की बुलेट ट्रेनचं काम कुठपर्यंत होईल तेव्हा मी सांगितलं आहे की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बुलेट ट्रेनचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं आणि त्या पद्धतीनेच बुलेट ट्रेनचं काम चाललेलं आहे अत्यंत वेगाने चाललेलं आहे ओपफुली दोन हजार अठ्ठावीसच्या शेवटपर्यंत हे काम पूर्ण होईल सर कुठे ना कुठे बुलेट ट्रेनला घेऊन अनेक तर्कवितर्क लावली गेली गे। तुम्ही असं सुद्धा म्हटलं की हे हा खरं तर करायला हवं अगोदरच सरकारने सुद्धा गुजरात खूप पुढे गेलं हे बुलेट ट्रेन घेऊन आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी उद्धवजींचं सरकार आलं होतं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी निर्णय घेऊन बुलेट ट्रेनचं काम बंद पाडलं होतं अडीच वर्ष आपण मागे गेलो आज तुम्ही विचार करा की समजा आपण ऐंशी हजार कोटी रुपये ज्याच्यावर गुंतवतोय त्याच्यामध्ये अडीच वर्ष काम बंद ठेवणं म्हणजे त्याचा इंटरेस्ट कोणाचं बर्डन कोणावर येणार आहे त्याची कॉस्ट कोणाला बेअर करावी लागणार आहे त्यामुळे अशा प्रकारच्या निर्णयांमुळे गुजरातमध्ये बुलेट ट्रेनचं काम खूप पुढे गेलं आपण मागे राहिलो पण नवीन सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ सगळ्या मान्यता दिल्या अतिशय वेगानं ते काम चालू केलं गेल्या अडीच वर्षात ते काम खूप वेगानं चाललेलं आहे आणि आम्ही आता जी नवीन टाईमलाईन आहे त्याच्यामध्ये ते कालच्या काल भारतातल्या सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना बाहेर जाण्याच्या संदर्भात एक माहिती समोर आली होती किती पाकिस्तानी नागरिक आता भारताच्या बाहेर गेले की एक्झॅक्ट आकडा जो आहे हा लवकरच पोलीस विभाग त्या ठिकाणी घोषित करेल पण मी तुम्हाला सांगतो की जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं संपर्क करण्यात आला बाहेर जायला सांगण्यात आलं त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत काय करतायत त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांग सांगितले पण कोणीही म्हणजे केंद्र सरकारने सांगितलेल्या कॅटेगरीत बसणारा कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडलेला नाही अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रिफिंगच्या आधारावर मंत्री बोलत असतात म्हणूनच काल मी ऑथेंटिक ब्रिफिंग आपल्याला केलं गृहमंत्री म्हणून ऑथेंटिक ब्रिफिंग केलं मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो जे पाकिस्तानी नागरिक बाहेर जायला पाहिजेत केंद्राच्या आदेशामध्ये जे पाकिस्तानी नागरिक बसतात की ज्यांना भारत सोडला पाहिजे असे सगळे आयडेंटिफाय झालेले आहेत असं की अतिरेक्यांना धर्म विचारण्यासाठी वेळ नाहीये तो केवळ आतंकवाद आहे धर्म विचारण्याचा कुठेही वेळ नाहीये की अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन जे काही मृत्यूमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ सोडणं चाललं आता नातेवाईकांचं म्हणणं आपण सगळ्यांनी मीडियामध्ये दाखवलं आणि नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं ज्यांच्या समोर मारलेलं आहे त्यांनी सांगितलं तिथे थोडी होते वडेट्टीवर इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या जखमेवर मीठ सोडणं मला असं वाटतं हे अतिशय वाईट आहे आणि म्हणजे मला तुकडे शब्द नाही याला मुर्खपणा म्हणावा की काय म्हणावं मला समजत नाही